बघा, ताशी 90 किलोमीटर वेगाने जाणारी 500 मीटर लांबीची रेलगाडी त्याच दिशेने ताशी 50 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 200 मीटर लांबीच्या रेल्वे गाडीस किती कालावधीत ओलांडेल असा प्रश्न. रेल्वे सदरावरील सोडवण्यासाठी सूत्र मित्रांनो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, गणितातले समानार्थी शब्द. इथं गणितामध्ये अंतर म्हणजेच लांबी आहे का नाही, जाडी म्हणजेच उंची, जाडी म्हणजेच खोली, अंतर म्हणजेच लांबी, हे गणितातले समानार्थी शब्द लक्षात घ्या. इथं गणितामध्ये अंतर म्हणजेच लांबी. ओके, अंतर हे आपण मीटर किलोमीटरनं मोजत असतो. अंतर ह्या भागामध्ये लांबी समाविष्ट करा. कशाची? रेल्वेची. बघा, दोन रेल्वे आहेत, एका रेल्वेची लांबी 200 आणि एका रेल्वेची लांबी 500 आहे. 500 आणि 200 मीटर ह्या दोन रेल्वेंच्या लांब्या आहेत. अंतर भागामध्ये त्या समाविष्ट करा, 500 अधिक 200. आता वेळ विचारला, वेग कंसामध्ये लिहायचा वजा स्वरूपात. एक गाडी दुसऱ्या गाडीला काय करणार? ओव्हरटेक करणार. ज्या गाडीचा वेग जास्त ती गाडी कमी वेग असलेल्या गाडीला ओलांडणार आहे का नाही. मग इथं 90 वजा 50 असं मांडावं लागते, 90 वजा 50. ओके, ही झाली मांडणी. आता लक्ष द्या, वाटल्यास परत एकदा लिहितो, अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग हे सूत्र आहे रेल्वे सदरावरील सर्व प्रश्न सोडण्याचं. इथं 500 अधिक स्वरूपात 200 मांडले, वेळ काढायचा, गुणिला वेग आहे 90 वजा 50 आणि याला 5/18 काय करायचं? गुणायचं. का हे बरेच वेळ मी निरूपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, लक्षात घ्या. ही बेरीज आली 700 सर, समोर वेळ, आता गुणिला ही कंसातील प्रोसेस म्हणजे वजाबाकी 40 गुणिला 5/18. ओके, आता लक्ष द्या, 700 बराबर वेळ हा गुणाकार करून घ्या, याच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे 1 आहे. आता हे 40/1 गुणिला 5/18, दोन अपूर्णांक झाले, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा आणि छेदाछेदाचा. 40 गुणिला 5 200, छेदस्थानी 18 1 18. ओके, आता 700कडे येताना हे भागीला असलेले 18 गुणिला मांडा, ओके. आणि हे 200 अंशस्थानी असलेले छेदस्थानी मांडा. समोर एकटा वेळ, या शून्याला हे शून्य, या शून्याला हे शून्य गायब. हा भाग गेला सर 9 न. आता उरले अंशामध्ये 7 आणि 9. समोर वेळ 7 9 63, उत्तर आलं सेकंदामध्ये 63 सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर. काय? ताशी 90 किलोमीटर वेगाने जाणारी 500 मीटर लांबीची रेलगाडी त्याच दिशेने ताशी 50 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 200 मीटर लांबीच्या रेल्वे गाडीस 63 सेकंदात ओलांडेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.